EPFOचा ऐतिहासिक निर्णय, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला 15 लाख रुपयांची मदत. मदत निधी 1 एप्रिल 2025 पासून लागू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. संस्थेने मृत कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या मृत्यू मदत निधीची रक्कम जवळजवळ दुप्पट केली आहे. पूर्वी ती 8.8 लाख रुपये होती, आता ती 15 लाख रुपये करण्यात आली आहे. हा मदत निधी 1 एप्रिल 2025 पासून लागू झाला आहे. 1 एप्रिल 2024 पासून EPFO मृत्यू मदत निधीत 5 टक्क्यांनी वाढ. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांना मृत्यू मदत निधी अंतर्गत देण्यात येणाऱ्या सानुग्रह अनुदानाच्या रकमेची जवळपास दुप्पट वाढ केली आहे. पुढील वर्षापासून 5% वाढ होईल. 1 एप्रिल 2024 पासून ही रक्कम दरवर्षी 5% वाढवली जाईल. 19 ऑगस्ट रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे की ही रक्कम 8.8 लाख रुपयांवरून 15 लाख रुपये करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना कर्मचारी कल्याण निधीतून दिला जाणार आहे.